नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुसरा दिवस उजडलेला आहे आणि रात्रीची झोप सुद्धा खूप मस्त गेलेली आहे. झोप चांगली लागली. सकाळ झालेली आता आणि आता छोटू माटू स्टेशन इथे आपली ट्रेन थांबलेली आहे. निघाली ट्रेन आता आणि प्रवास सुंदर चाललेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि एकदम आता सकाळी सकाळी उठलो, फ्रेश झालोय. कपडे ना चेंज केले कारण ट्रेनमध्ये तुम्हाला तर माझ्या ट्रेनमध्ये जरा प्रवास एकदम कसा असतो त्याच्यामुळे कपडे चेंज नाही केले, पॅन्ट चेंज केली, शॉर्ट घातली. आणि आजचा दिवस कसा असणार आहे हा पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि आज रात्री 11 वाजता आम्ही पोहोचणार आहोत जम्मू स्टेशनला आणि तिथून आम्ही टॅक्सी करून आम्ही डायरेक्ट जाणार आहोत वैष्णोदेवीच्या दर्शनाला. ठीक आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा. म्हणजे मी जो आज जो अपलोड केलेला आहे ब्लॉग तो पण ब्लॉग तुम्ही बघा, कालचा ब्लॉग येतो. आणि असेच रेग्युलर ब्लॉग बनवत जाईल जोपर्यंत मी इथे आहे वैष्णोदेवीच्या दर्शनाला आलेले आहेत, मी सगळे ब्लॉग टाकत जाईल. ब्लॉग सर्व बघत जा मित्रांनो. आपल्या चॅनलला जे कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आता ट्रेनमध्येच आहे, निघाली ट्रेन इथून आता छोटू माटू स्टेशनवरून. आणि आजचा प्रवास कसा असणार आहे हे पण सुद्धा तुम्ही बघा मित्रांनो. ठीक आहे, आता आम्ही चाय वगैरे घेणार आहोत. चाय वगैरे घेऊन कारण काल AC थोडी कमी केली त्याच्यामुळे झोप चांगली लागली. रात्री काही टेन्शन नाही, काही त्रास नाही झाला, खूप चांगली झोप लागली, फ्रेश वगैरे झालो. आणि प्रवास तर चांगला चाललेला आहे. प्रवासामध्ये काय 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 गोष्टी होणार, काय घडतील त्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मित्रांनो. ठीक आहे, राजंदा इथे उभा आहे. काय राजंदा, कशी झोप कशी लागली?
एकदम मस्त.
असं प्रवास कसं झाला आपला? एक नंबर ना?
एकदम सुंदर चाललाय.
अजून किती वेळ लागला आपल्याला पोहोचायला?
अजून आपल्याला 10 ते 12 तास लागणार अजून.
10 ते 12 तास. 10 ते 12 तास लागेल. रात्री आपल्याला रात्री 11 वाजेपर्यंत आपण पोहोचणार आहोत. ठीक आहे, आमचा एक माणूस तिकडे आहे. <laughs> ठीक आहे, त्याला काय आगाला आले काय समजत नाही, एवढं जोरात चाललंय. यांनी तर वाट लावली, यांनी म्हातारे आमची वाट लावली. <laughs> गोंगाट आगाला चाललाय का आगाला. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू राहा, व्हिडिओमध्ये ठेवतो मी. मित्रांनो, गाडी आता पोहोचली राजस्थानमध्ये आणि राजस्थानमध्ये स्टेशनला इथे थांबलेली आहे. हा सकाळचा नजारा बघा इथला. कोणतं स्टेशन आहे?
डीडवाना.
डीडवाना. हे राजस्थानमध्ये गाडी थांबलेली आहे, डीडवाना स्टेशन आहे, डीडवाना. हा सकाळचा नजारा बघा.
चला मित्रांनो, ट्रेनमध्ये परत ट्रेन लगेच सुटणार 10-5 मिनिटात. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये आजचा प्रवाससुद्धा दाखवणार आहे. आणि आता रेस्ट चालू आहे, कपडे नाही चेंज केले, ठीक आहे, कारण ट्रेनमध्ये प्रवास असं वाट लागते कपडे घालायला. चला आतमध्ये. चलो गाईज, स्टेशनला उतरलं कुठल्या तरी, कुठलं स्टेशन आहे का माहिती नाही. चाय पिऊन घेऊ पहिले. चाय दे. मामाने चायची सोय केली, मग मामाला नाही दाखवू शकत. मित्रांनो, चाय नव्हता घेतला सकाळपासून. चाय घेतलं तर बरं वाटतं तुम्हाला माहिती आहे ना. त्या कॅन्टीनमधून चाय घेतला आणि आता ट्रेन थांबली स्टेशनला, कोणत्या स्टेशनला काय माहिती नाही. चाय घेतल्यावरच नाश्ता वगैरे करील, कारण अजून 10-12 तास आपल्याला गाडीमध्ये काढायचे. रात्री 11:30ला गाडी पोहोचणार आहे. कारण आता भाकरी बिकरी सगळं संपलं, भाकरी आहेत बाकी, चटणी बिटणी सगळं संपलं आपला. आता बाहेरचाच खायला लागेल. आज काहीतरी ऑर्डर, पिझ्झा वगैरे काहीतरी ऑर्डर करू मामा आज काहीतरी.
करतो ना,
ते नको दे कालचा, ते पुलावर ना ते नको, काहीतरी चांगला ऑर्डर कर,
चांगला मागवतो स्पेशल
स्पेशल काहीतरी मागव, ऑर्डर कर दुपारी या डाऊनला.
मागवतो मागवतो. हो ना.
काही मस्त मजा येते आणि चांगला प्रवास होतोय. आणि मी तर पहिल्यांदा प्रवास करतो आणि या साईडला तर पहिल्यांदा आलोय. आणि एक ड्रीम होता, एक स्वप्न होता या साईडला यायचा, कारण आपण रील्समध्ये व्हिडिओमध्येच बघायचो इंस्टाग्रामला का इकडचे कसं आहे काय आहे, पण आज स्वतःहून प्रत्यक्षात मी बघतोय. राजस्थानमध्ये प्रत्यक्षात मी आलो, तिथे बघितलं तिथली जमीन कशी जमीन आहे काय आहे, त्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे आपल्याला माहिती भेटते. आपण तरी कधी फिरून घ्यायचं, फिरून घ्या, आयुष्य एकदाच भेटतोय, परत परत नाही भेटत. एन्जॉय करून घ्या मित्रांनो. ट्रेन थांबले इथे, कोणतं स्टेशन आहे काय माहिती. बघा कशी घरं आहेत, काम चालू आहे, आज स्टेशन आहे. चाय पिऊन घेऊ, चाय पित. आणि आता कसं आमच्या बाजूला जे होते ना राजस्थानी लोक होती, ती गेली, ते उतरली. आता आमची सीट एकदम खाली झालेली आहे.
मजा आली प्रवासाला. आजचा दिवस पण आनंदात जाईल.
हे कुठे घेऊ?
हा मग चहा बोला, मग चहाच खाल्ला असता ना.
कुठे कुठे?
काय माणूस आहे. नको चल चहा पिऊ बघ, काहीतरी घे सोबत खायला. काहीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा ब्लॉग पण तुम्हाला आवडेल. हा पण प्रवासाचा असणार आहे. आणि आपल्या चॅनलला जो कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांनो. हे पण दादा आपल्या इकडचेच आहेत. दादा तुम्ही आपल्या इकडचे कुठे?
आम्ही कल्याण ईस्ट पिसवली.
पिसवली माझ्या. हे पण आपले गाववालेच आहेत, हे पण आम्हाला भेटले आणि दोघे मिळून आम्ही मस्त एन्जॉय करतोय. सगळी सोय पण आहे, सोय पण सगळी झालेली आहे ट्रेनमध्ये.
काही बोंबलाची चटणी आलेली.
काही दर्शनाला आलेत, बोंबलाची चटणी घेऊन आलेत, बोंबलाची चटणी, सुकी चटणी नाही का? तर चला मित्रांनो, ट्रेन चालू होते आता, आपण डायरेक्ट जाऊ आपल्या डब्यात सीटवरती. गाडी आता थांबले चुरू स्टेशनला. हा चुरू स्टेशन आहे, चुरू जंक्शन आहे बघा, चुरू जंक्शन आहे. आणि लय ऊन आहे इकडं पण. सकाळ 10 वाजलेत, 10 वाजता गाडी इथे थांबले. मस्त वाटतं, आतमध्ये एसी आहे ना, पूर्ण गार गार थंड थंड. आता उन्हात आलो ना जरा, पण बरं वाटतो जरा. हा चुरू जंक्शन आहे, चुरू स्टेशन. वरती पत्रा नाही काय नाही, लोक मरतील. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता आपल्याला अजून 12-10 तास घालवायचे गाडीमध्ये. दुपारचं जेवण ऑर्डर केले, दाखवेल तुम्हाला काय जेवण आहे ते. ठीक आहे मित्रांनो, नाश्ता वगैरे केला. आता गाईज खाली उतरलो, स्टेशन आलाय. कोणतं स्टेशन आहे काय माहीत. एवढा ऊन आहे ना, 40 डिग्रीच्या वरती आहे ऊन, एवढा ऊन आहे. आमचा डब्बा आहे लास्टला आणि सर्व स्टॉल आहेत पुढे, त्याच्यामुळे खायला घ्यायचा खूप प्रॉब्लेम झाला. आता इथे समोर एक केलेवाला दिसतोय, त्याच्याकडे आम्ही केली फळं वगैरे घेऊ खायला. ऑर्डर केलेली आहे, पण पुढच्या स्टेशनला कधी ऑर्डर आपल्याला भेटेल. आता इथे केली द्राक्ष आहेत, ते घेणार, फ्रुट्स घेणार आहोत आपण. ठीक आहे, किती घेणार? हा स्टेशन बघा, एवढं खतरनाक ऊन आहे ना, एकदम जबरदस्त ऊन आहे गाडी.
केळी घेणार, द्राक्ष घेतोय. ठीक आहे, तर आपण निघणार आता इथून, कारण गेलो खूप धावत पुढे गेलो होतो. काय स्टॉल एवढे पुढे आहेत, कारण डब्बा आपला पाठीमागे आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच जमलं नाही. आता आपण इथून चढणार आतमध्ये. आतमध्ये फुल थंडी आहे आणि बाहेर एवढा ऊन लागतोय ना, जबरदस्त इथं ऊन आहे. काहीच 6 वाजलेत आणि ट्रेन इथे थांबले कमीत कमी अर्धा तास झाला. एवढा कंटाळा आलाय ना. ट्रेन अशी स्लो, आपली लोकल परवडली, एवढ्या ट्रेननी त्रास दिलाय नाही मामा. अर्धा तास झाला ट्रेन थांबली, अजून सुटत नाही. काय मग काय प्रॉब्लेम झालाय, काय झालंय, कशामुळे सुटत नाही. इथे बसलोय मस्त डोरला, कारण आतमध्ये खूप थंडी लागते. पंजाबच्या पण आम्ही पुढे आलोय. कधी खोलेल, कधी चालू होईल काय समजत नाही. एक 11 वाजे 11:30 वाजेपर्यंत आम्ही जम्मूला पोहोचणार आहोत. तिथून टॅक्सी करून 1 तासाची रनिंग आहे कटराला, तिथून जाणार कटराला. ठीक आहे. आणि आता काय फोन बंद होईल, एक तर मला वाटतं एक 8 वाजेपर्यंत आमचा फोन बंद होईल, कारण कुठला पुढे थोडा पुढे गेलो ना तर तिथून फोन बंद होतो. म्हणजे आपला सिम कार्ड चालत नाही तिथे, फोन पण बंद होतील. ब्लॉग बघत राहा, ब्लॉग रात्रीच टाकेल, कारण उद्या दर्शनाचा ब्लॉग वेगळा असेल, तर आज रात्रीच हा ब्लॉग तर रेडी करून मी लगेच टाकणार आहे, अपलोड करणार आहे. तर लिंक देईलच मी. व्हिडिओ एक चॅनलवरती जाऊन आवडेल ब्लॉग नक्की बघा, आवडला तर लाईक करा. ठीक आहे, बघू आता किती वाजेपर्यंत सुटते ट्रेन, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके, भरपूर वेळ झाला मी इथे बसलोय. ट्रेन आली होती, हिच्यामुळे थांबली होती बघा, ही ट्रेन आली बघा. गाईज गव्हाची खेती बघा, गव्हाची खेती हे बघा मित्रांनो, इथं गहू केले जातात. आणि पंजाबमध्ये पूर्ण पूर्ण सपाट जमीन आहे पूर्ण बघा, तुम्हाला असं कुठे चढ उतार दिसणारच नाही. इकडे बघा पूर्ण सपाट आहे आणि पूर्ण गव्हाची शेती इकडे, आणि पूर्ण गहू पिकवला जातो इकडे.
पूर्ण लास्ट पर्यंत बघा, पूर्ण गहूच गहू. इकडे ज्वारी आहे, इथे समोर ज्वारी आहे, हे ज्वारी, हे पूर्ण गहू आहेत. इकडे ज्वारी पिकवली जाते. इथल्या लोकांची आहे ना जास्त शेतीच जास्त करतात ते, कारण त्यांना दुसरं हे नसतो, पण शेती जास्त करतात आणि शेतीवरच त्यांचं सगळं डिपेंड असतो सर्व. हे बघा गाईज, हा ट्रॅव्हलिंगचा आणि प्रवासाचा एक हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ बघा तुम्ही. एक संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ ठेवणार आहे मी. संध्याकाळचं जेवण झालं तर मी व्हिडिओ स्टॉप करणार, कारण बघू जर रूम कुठे भेटते, आपण रूम बुक केलेली आपण, तिथपर्यंत जाऊन मी ब्लॉग स्टॉप करणार, एंड करणार. आणि कारण एडिट करून मला लगेच अपलोड करायचे आणि सकाळी मला लगेच निघायचे, म्हणजे एक 5 वाजता आम्हाला निघायचे दर्शनाला, देवीच्या माताराणीच्या दर्शनाला निघायचे. एक्सायटेड आहेत तिथे जाण्यासाठी आपण. चला मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, असेच बघत राहा आणि व्हिडिओ टाकत राहील मी. एक्सायटेड झालेलो आहे, कधी एकदा माता राणीच्या इथे पोहोचतो आम्ही, कधी दर्शन घेतो आणि ती एक उत्सुकता आहे मनामध्ये. गाईज, पिझ्झाची ऑर्डर केली होती आणि पिझ्झा आमचा आलेला आहे फायनली. हे बघा, आमचा राजेंद्राने पिझ्झा मागवला होता, पिझ्झा आलेला आहे आणि डॉमिनोज पिझ्झा आम्ही मागवलेला आहे.
डॉमिनोज.
हे बघा, हा एक, हा एक, तीन पिझ्झा मागवले. अजून एक काय
अरे आपका डबल ऑर्डर हो गया सर।
तो डबल डबल ऑर्डर आहे, डबल पैसा मत ले अभी, डबल और डबल पैसा मत ले, एक ही पैसा ले.
डबल
सर कैसे एक पैसा
<laughs>
अभी दो दो ऑर्डर कौन खाएगा?
मेरा तो नुकसान हुआ है 530 रुपये में क्या।
अभी दो दो दो, अरे दो ऑर्डर कैसा ले अभी, दो पैसा कौन देगा उसका? मामा आमचा काही खाणार नाही.
एकच ऑर्डर आहे त्याला, कशी दोन ऑर्डर?
मग कुठे दोन ऑर्डर आहे बघे जरा.
एकच आहे.
चला आता पिझ्झा आपण खाऊ आणि हा आपला रात्रीचं जेवण असेल कदाचित. तिकडे गेलो आम्ही डायरेक्ट जेवणार आहे डायरेक्ट जम्मू स्टेशनला.
जम्मू स्टेशनला.
आता हा खाऊन आम्ही फायनली डायरेक्ट आमचं पोट भरणार आहे, विषय संपणार आहे डायरेक्ट.
विषय संपणार आहे.
चला एकदा पिझ्झा बघून घ्या मित्रांनो, प्युअर व्हेज. हे बघा, प्युअर व्हेज पिझ्झा आहे, कारण आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही. हा बघा, आणि इकडे याच्यावर बर्गर, हा बर्गर बघा, हे आमचं खाणं आलेलं आहे.
त्याच्यावर बर्गर.
तर चला मित्रांनो, आपण पहिले खाऊन घेऊ आणि मग आपण तुम्हाला भेटतो मी खाऊन घेऊन झाल्यावरती. का तुम्ही एवढं लांब येऊ शकत नाही खायला, नाही का? हा, बाय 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 बाय. चला मित्रांनो, बाय बाय, कारण आमच्या माणसाला पण खायचे. Bye bye. नमस्कार मित्रांनो, आपल्या जे ट्रेनमध्ये जे बेडशीट ज्या उश्या असतात त्यांना कवर वगैरे जे लावणार आहेत, जे साफसफाई सर्व काही कोण बघतोय भाई, हे आपले मित्र झालेले आहेत. भाई आपका नाम बता दीजिए.
सुशील, अपना कुछ भी चाहिए होगा कांटेक्ट करो,
सुशील. हाँ, ट्रेन में दारू चाहिए, कुछ भी चाहिए, चखना चाहिए, सब कुछ अवेलेबल करेंगे.
ये सरदार अवेलेबल करवाएगा, देख लो सब कुछ मिलेगा।
ये सरदार भी अवेलेबल करेगा आपको. अभी आप कहाँ पे बोल रहे थे आप?
मेरा दोस्त अवेलेबल करेगा, मैं तो फर्स्ट टाइम पे इसके पास नया हूँ, मैं देहरादून का गाड़ी का हूँ भाई साहब।
हाँ, आप नहीं, आप करेंगे ना अवेलेबल क्यों?
उसमें भी देहरादून में हमारी सारी सुविधाएं रहेंगी।
हाँ, नहीं अभी तो आप क्या बोल रहे, किधर जाने का मन कर रहा है मेरा?
आपका देहरादून, देहरादून,
देहरादून कहाँ पे आए?
ये देहरादून हरिद्वार एक्सप्रेस है ना आप?
हरिद्वार, वहाँ उसमें आप रहते हो क्या?
हाँ, बांद्रा से गाड़ी आती है। हाँ, मैं उसमें कंटिन्यू रहता हूँ, गाड़ी कंटिन्यू रहता है।
कंटिन्यू रहता है. देखो गाइस, जो भी जा रहा है हरिद्वार तो वो ट्रेन में ये आदमी रहेगा. आपका नाम बता दीजिए.
एच1 में एच में सन्नी सन्नी सिंह।
हाँ, सन्नी सिंह. सन्नी सिंह उसका नाम, उसको नाम बताने का अपना यूट्यूब पे आप आए थे ऐसा नाम बताने का, सब कुछ आपका ख्याल रखेगा ये आदमी.
और विवेक में आओगे तो मुझे याद रखना, सुशील कुमार 19027।
सुशील कुमार, याचं नाव आहे सुशील कुमार आणि यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे. आपल्या बेडशीट वगैरे आपल्याला त्यांनी नवीन दिलेले आहेत आणि खूप चांगली मदत त्यांनी केली. Thank you भाई, thank you.
Okay भैया, नेक्स्ट टाइम जरूर आना, ठीक है,
मिलेंगे फिर से 11, 11:30 बजे हम यहाँ से उतरेंगे जम्मू, उसके बाद मिलेंगे. कभी आएंगे तो ज़रूर मिलेंगे.
जरूर मिलेंगे।
हाँ, अभी आप तो वीडियो देखेंगे, अभी मेरे सब्सक्राइबर भी हुए, वो बोल रहे थे आपका यूट्यूब का चैनल है, मुझे भी ले लो उसमें, तो लिया इसको.
अब वीडियो देखा करेंगे भैया की, सभी सब्सक्राइब करो, शेयर करो और कमेंट करो।
लोगों को बोलो सब्सक्राइब करो.
कमेंट तो जरूर करो ना, और बताओ क्या अच्छा लगा क्या नहीं अच्छा लगा। प्लस भी बताओ, पॉइंट अपने प्लस वाले भी बताओ और माइनस वाले भी बताओ, इंक्रीज करेंगे, जो हम खामियां होंगी वो भैया दूर करेंगे।
हाँ, अपना चैनल का नाम बताओ उनको. SAJAN PATIL_09
SAJAN PATIL_09 पाटिल है भैया का, भैया को हमेशा याद रखना।
हाँ, या
सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइक करो।
ओके भाई, ओके, चलो चलो मिलते हैं, चलो.
ओके भैया, ठीक है।
मित्रांनो, हे आपले आहेत, त्यांनी आपल्याला खूप मदत केली, त्यांना पण आपण घेतलाय व्हिडिओमध्ये. तर आता इथून सिम कार्ड बंद होतो, आपण त्यांना विचारू. मुझे बता, सिम कार्ड कहाँ से बंद होता है? कौन?
कठुए से।
हाँ?
कठुए से बंद हो जाएगी आपके।
कठुआ मतलब स्टेशन है क्या?
कठुआ स्टेट है पंजाब, जैसे क्रॉस करोगे आप एंटर हो जाओगे उसमें। जम्मू में, जम्मू में एंटर हो जाओगे,
पंजाब क्रॉस करने के बाद जम्मू में एंटर करने के बाद वो सिम कार्ड बंद होता है.
बंद हो जाएगा।
मित्रांनो, सिम कार्ड जम्मूमध्ये आपण एंट्री केली ना तर सिम कार्ड बंद होतो. मग इकडचा सिम कार्ड चालणार, आपल्या इकडे सिम कार्ड चालणार नाही.
अगर बिल वाली रहेगी तो वो नहीं होगी बंद, जो बिल पे करते हैं हम वो नहीं होगी,
ओ जो हाँ, बिल पे करते वो नहीं होगा. ठीक है, अपने रिचार्ज वाला है वो हो जाएगा.
वो बंद हो जाएगी।
ओके ओके ओके, चलो सेठ, चलो, धन्यवाद धन्यवाद.
ओके भैया, फिर मिलेंगे, ठीक है।
हाँ, फिर मिलेंगे, फिर मिलेंगे.
हाई फाई दे दो, हाई फाई।
अरे बस क्या, हाय बाय बाय, ये हुई ना बात.
हाँ ये हुई ना बात।
चलो ओके ओके, चला मित्रांनो, भेटू आपण जाऊ आपल्या सीटवरती.
ओके।
ओके काहीच आम्ही फायनली पोहोचलोय जम्मूला आणि फायनली आम्ही जम्मूला पोहोचलोय आणि आता जम्मू स्टेशनला आहे. आणि इथून आम्ही आता डायरेक्ट कटराला जाण्यासाठी टॅक्सी करणार आहोत. एक तासाची रनिंग आहे, एक तासाची रनिंग आहे ना, एक तासाची रनिंग आहे. आता इथून आपण टॅक्सी करणार आहेत, कारण आपल्याला एक स्वराज ट्रेन नाही, ही दुसरी आहे, जम्मू तवी ट्रेन आहे, त्याच्यामध्ये ही जम्मूलाच थांबते आणि पुढे आपल्याला कटराला उतरायला लागणार, त्याच्यासाठी आपल्याला टॅक्सीने जायला लागेल. तर पुढे आपण टॅक्सी आता बघू आपण टॅक्सी किती घेते काय, सर्व तुम्हाला सांगतो मित्रांनो. ओके, गाडी भेटलेली आहे स्विफ्ट डिझायर, 1800 रुपये बोललाय इथून कटराला जाण्यासाठी. बघू आता काय बोलतोय, कारण आम्हाला मध्ये जेवायला पण उतरायचं आहे. तर आपण इथून आता इथून इथे येईल ना तो गाडी घेऊन, तर इथून टॅक्सीवाले एक 2000 1800 पर्यंत गाडी घेत आहेत, पैसे घेत आहेत. ठीक आहे, बघू आता गाडी तुम्हाला travel हा दाखवतो प्रवास कसा असेल. ओके मित्रांनो, आपण केलेली या गाडीने आपण जायचंय, स्विफ्ट गाडी आहे. तर चला मित्रांनो, आपण आता तुम्हाला दाखवतो रस्ता कसा असणार आहे, किती किलोमीटर आहे आणि एक तास आपल्याला लागेल तिथं पोहोचायला. मग तिथून आपण रूम कुठे घेते ते पण तुम्हाला मी दाखवतो आणि तिथे आपण एंड करणार आहोत ब्लॉगचा मित्रांनो. ठीक आहे,
सवेरे सवारी है। केह्ड़ी गड्डी ऐ? केह्ड़ी केह्ड़ी आह्ले? हाँ।
काहीच जेवण्यासाठी उतरलोय. वाजलेले आहेत 12:30 रात्रीचे, म्हणजे 35 झालेले आहेत. मोसम एवढा थंड आहे ना का पाऊस पण पडू शकतो असा मोसम आहे. आता आपण आलो ढाब्यावरती. हा सरपंच ढाबा आहे, ढाब्याचं नाव आहे सरपंच ढाबा. त्या ढाब्यावरती आलेलो आहे. इथे आपली गाडी लागलेली आहे, हायवेला लागूनच आहे. आपण जेवणार आहोत, पूर्ण व्हेज आहे जेवण. ठीक आहे, जेवण कसं असणार मग दाखवतो. ठीक आहे, जेवण आपण इथून निघणार डायरेक्ट कटराला. Okay guys, काही जेवायला बसलोय, 1 वाजलाय आणि जेवायला आपण मागवलाय काय आहे, मटर पनीर आणि रोट, हां आणि डाल आहे, काय दाल मखनी आणि रोटी जेवायला मागवलाय. आम्ही जेवून घेतो आता दोघे जण. ओके, 1 वाजला जेवून डायरेक्ट इथून निघणार, मग डायरेक्ट कटराला, मग डायरेक्ट जाऊन झोपणार. तिथे गेल्यावर तुम्हाला रूम वगैरे दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, पहिले जेवून घेतो. काहीच फायनली पोचलो आम्ही माताकडं, वैष्णोदेवीच्या इथे आम्ही आता पोचलोय. आणि आम्ही जो आता हॉटेल बुक केलेला आहे तो तुम्हाला दाखवतो कोणत्या हॉटेलला आम्ही इथे आलेलो आहेत. हा हॉटेल आहे, ह्या हॉटेलमध्ये आम्ही बुक केलेला आहे रूम आमचा. गॅलेक्सी हॉटेल आहे, गॅलेक्सी हॉटेल. या हॉटेलमध्ये आम्ही रूम बुक केलेलं आहे. तुम्हाला आता रूममध्ये जाऊन दाखवतो रूम कशा पद्धतीचा असेल. ठीक आहे, तर इथून भवन लागतंय माता राणीचं. आपण सकाळी इथून सुरुवात करणार चालायला दर्शनासाठी. बोला जय माता दी. ठीक आहे, तर चला पहिले रूम दाखवतो तुम्हाला कसं काय ते. हा 103 हा रूम आपल्याला भेटलेला आहे. आणि रूम कशा पद्धतीने कसं आहे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे बेड दिलेलं आहे समोर आणि किती चांगल्या प्रकारे डेकोरेट केलेलं आहे रूमला खूप चांगल्या प्रकारे आहे. काय टेन्शन नाही. इथे TV युनिटसाठी हे दिलेलं आहे. हे बघा किती चांगलं आहे. इथे विंडो दिलेली आहे. ठीक आहे, हे बघा. आणि बाथरूम तुम्हाला दाखवतो. हा वॉशरूम दाखवतो. हे जे टॉवल वगैरे ठेवलेले आहेत इथे आंघोळीसाठी, गिझर वगैरे लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हा रूम असं भेटेल. आणि ते ऑनलाईन बुक केला होता आणि इथे आलेले आता सकाळी आपण जाणार दर्शनासाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ब्लॉग इथे मी स्टॉप करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, तर चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, take care, bye bye, जय माता दी.